स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या व्यंकोबा तालीम इथं गुरुपौर्णिमा उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीनं साजरी करण्यात आली. या विशेष दिवशी कुस्ती क्षेत्रातील जुन्या पिढीतील मोहन सादळे, बाळासाहेब शिंदे, बाळासाहेब जाधव, सुखदेव मोरे या पैलवानांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमात उपस्थित प्रमुख पाहुण्यांमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ स्वयंसेवक भगतराम छाबडा, गावभाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेश चव्हाण तसंच उपमहाराष्ट्र केसरी पैलवान अमृतमामा भोसले या मान्यवरांचा समावेश होता. या कार्यक्रमात पैलवान अमृतमामा भोसले यांनी उपस्थित पाहुण्यांचं स्वागत केलं आणि गुरुपौर्णिमेच्या औचित्यानं गुरु शिष्य परंपरेचं महत्त्व विशद केलं. तर गावभाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेश चव्हाण यांनी आपल्या भाषणात सध्याच्या तरुण पिढीला दिलेला संदेश विशेषत्वानं लक्षवेधी ठरला. त्यांनी सांगितलं, आजच्या काळात तरुण पिढी जलद यशासाठी शॉर्टकट शोधतीये. कमी वेळात शरीर बनवण्यासाठी अनेकजण स्टेरॉइड्स इंजेक्शनच्या आहारी जात आहेत. हे आरोग्याला अत्यंत घातक असून पैलवानांनी या मार्गापासून दूर राहिलं पाहिजे. त्यांनी पुढं असंही सांगितलं की यश हे मेहनतीनंच मिळतं. कठोर सराव, संतुलित आणि पौष्टिक आहार आणि सातत्यानं प्रयत्न केल्यानं मिळालेलं यश हे टिकाऊ आणि समाधानी असतं. त्याचप्रमाणे भगतराम छाबडा यांनी आपल्या भाषणात कुस्ती या खेळाचं शारीरिक आणि सामाजिक महत्त्व उलगडून दाखवलं. त्यांनी सांगितलं की कुस्ती हा खेळ केवळ आर्थिक लाभासाठी नाही, तर तो शरीर निर्मितीचा आणि शिस्तीचा खेळ आहे. एका पैलवानानं मिळवलेलं हे शरीर त्याच्या कुटुंबासाठी आधारस्तंभ ठरतं. आजच्या तरुणांनी मेहनत करून ऑलिम्पिकसारख्या जागतिक स्तरावर मेडल मिळवावं आणि आपल्या गावाचं, राज्याचं तसंच देशाचं नाव उज्ज्वल करावं. गुरुपौर्णिमेच्या या विशेष कार्यक्रमात कुस्ती क्षेत्रातले अनेक अनुभवी आणि निवृत्त पैलवान उपस्थित होते. त्यांचा सत्कार करण्यात आला. या सत्कार समारंभात त्यांचा सन्मान करताना त्यांचं कुस्ती क्षेत्रातलं योगदान, त्यांची शिस्त, समर्पण आणि परंपरेचा गौरव करण्यात आला. यावेळी कुस्ती खेळणाऱ्या मुलींचा देखील कार्यक्रमात उत्स्फूर्त सहभाग होता.
कार्यक्रमाच्या शेवटी पैलवान बाळासाहेब जाधव यांनी उपस्थित सर्व पाहुण्यांचा आणि सहकार्य करणाऱ्या सर्वांचा आभार मानलं. त्यांनी सांगितलं की आजचा दिवस केवळ गुरुपौर्णिमा म्हणून नव्हे, तर आपल्या गुरूंच्या शिकवणींना पुन्हा एकदा मनोमन स्वीकारण्याचा दिवस आहे. यावेळी कुस्ती कोच पैलवान सतीश सूर्यवंशी, कुस्ती कोच सूरज मगदुम, सचिन सासणे, जगदीश मुडेवार, संदीप घोरपडे, अनिस म्हालदार, अजिंक्य खालसवडे, शीतल बाळगीकर, देवदान साठे यांच्यासह तालमीतले पैलवान मोठ्या संख्येनं उपस्थित होते.